नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत दरीबडची तालुका जत, जिल्हा सांगली येथे. दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघाचे युवा नेते माननीय सुरेश टेंगले साहेब माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. गेल्या अनेक वर्षापासून दरीबडची मतदारसंघाच्या विकास कामासाठी ते सातत्यानं धडपडत आहेत. जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समितीच्या विविध योजना गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी सातत्याने प्रयत्न करतायत. केंद्र सरकारच्या योजना असतील, त्यानंतर राज्य शासनाच्या योजना असतील, ते प्रत्येक गावगाड्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, लोकांचा विकास झाला पाहिजे. सध्या जत तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई सुरू आहे. अनेक लोक त्यांच्याकडे टँकरचा प्रस्ताव घेऊन येत आहेत. तसेच वेगवेगळे जे रेशन कार्डाची कामं असतील किंवा शेतकऱ्यांची कामं असतील, पीक विम्याची कामं असतील, ते संपूर्ण कामं घेऊन त्यांच्याकडं लोक येत आहेत आणि ते कामं ते स्वतः अ, अगदी कामाचं शिवधनुष्य खांद्यावर ठेवून ते या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काम करत आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद अ, निवडणुका ज्या जाहीर होणार आहेत त्यावेळेला ते एक युवा नेते म्हणून अ, या मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं आपण जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी यासाठी त्यांच्या पाठीमागं ते लागत आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद दरीबडची मतदारसंघातून ते जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे एकंदरीत अ, कशा पद्धतीनं दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये त्यांचं काम सुरू आहे, कशा पद्धतीनं लोकांचे संपर्क त्यांचा सुरू आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहेत. टेंगले साहेब नमस्कार.
नमस्कार.
हां, दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अ, सध्या आपलं गेल्या वर्षभरापासून काम सुरू आहे. कशा पद्धतीनं तुमचं काम सुरू आहे आणि तुमचं नियोजन काय?
माझं नियोजन माझ्या सर्व सर्व स संघटन किंवा सर्व नेत्यांमध्ये किंवा जे चाललेलं आहे किंवा काही नेत्यांनी फसवणूक केलेले सर्व माझ्या शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी असतील, माझ्या भरपूर शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, पण त्या शेतकऱ्यांच्या अडचणीसाठी कुणीही आजही समोर यायला तयार नाही आहे. अनेक गोष्टी अशा आहेत की श काही शेतकऱ्यांच्याकडून पैशाची मागणी केली जाते, काही अधिकारी पैसे घेऊन सुद्धा काम करत नाहीत, काही असे एजंट आहेत की त्यांचं पैसे घेऊन सुद्धा कामांना बळी पडत नाहीत. पण मी आज गेली वर्षभर झालं काही कुणाचेही असतील, तहसीलदार कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, पुन्हा कुठल्याही खात्यामध्ये असेल, तिथं मी जाऊन मी स्वतः माझ्या सर्व वडीलधारी मंडळींचं जे काळजीपूर्वक माझं स्वतःचं काम म्हणून मी काम करतोय, म्हणून माझ्या सर्व माझ्या शेतकऱ्यांची आणि माझ्या सर्व वडीलधारी मंडळींची सुद्धा एकच विनंती आहे की सुरेश टेंगलेनं कुठंतरी बाबा एखादी निवडणूक लढवावी, कुठंतरी एखाद्या निवडणुकीमध्ये यावं, म्हणजे त्यांना बाबा काम करण्यासाठी वाव मिळावा, अशी माझ्या सर्व शेतकऱ्यांचीच आणि माझ्या सर्व वडीलधारी मंडळींची पण हेच विचार आहे. आणि आणि सर्व माझ्या मित्रांची आणि माझ्या सर्व तरुणांची सुद्धा हीच इच्छा आहे की बाबा सुरेश टेंगलेनं येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये उतरावं, अशी प्रत्येक तरुणांची मागणी आहे. काल परवा दिवशी सुद्धा माझ्याकडे पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर असतील, पुन्हा पाण्याच्या टँकरच्या प्रश्नावर असतील, अनेक गावांमध्ये रस्त्यांबाबत असतील, अनेक प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत. ह्या प्रस्तावासाठी मी कित्येक वेळी माझ्या सर्व मार्गदर्शक माझे जे पद्माकर जगदाळे साहेब जिल्हा अध्यक्ष आहेत आणि ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष माझे जे आहेत त्यांच्याकडे सुद्धा मी ह्या गोष्टीनं बोललेलो आहे, त्याच्यासंग चर्चाही झालेली आहे. पण जे आम्हाला वरून पण मदत होती आणि खालून सुद्धा मदन मला खालीन सुद्धा काही नेते मला मार्गदर्शन करत आहेत, कामांमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मला मदत करत आहेत. म्हणून माझ्या सर्व तरुणांची एकच इच्छा आहे की बाबा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेमध्ये सुरेश ठेंगणे यांनी लक्ष घालावं. म्हणून मी आज माझ्या सर्व तरुणांच्या बरोबर मी जोमानं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मी काम करतोय. म्हणून आज तरुणांची एकच इच्छा आहे की सुरेश ठेंगणे जिल्हा परिषद लढवावी.
सध्या दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही सर्वत्र फिरत आहात, प्रत्येक गावगाड्यापर्यंत भेटी देतात, लोकांच्या काय समस्या आहेत सध्या?
लोकांच्या अनेक अडचणी आहेत साहेब. रस्त्यांबाबत असतील, पिण्याचा प्रा पाण्याचा प्रश्न असेल, अनेक बाबा काही गोष्टी आहेत की बाबा प्रत्येक जणांचे काही रानाबद्दल खटले आहेत, काही गोष्टींच्यासाठी खटले आहेत, रस्त्यांसाठी खटले आहेत. ह्या प्रांत ऑफिस, तहसीलदार कार्यालय ह्या गोष्टींना अडथळा घालून माझा सामाजिक माझे जितकेही शेतकरी आहेत ते शेतकरी आता सध्या पूर्ण बेदर झालेले आहेत. म्हणून त्यांची एकच इच्छा आहे की असा कोणतरी बाबा माणूस पाहिजे त्यांना की बाबा तटकेपट निर्णय घेणारा आणि फटाफट चुकीचं आहे तर चुकीचं आहे, बरोबर आहे तर बरोबर असा सांगणारा एक तर माणूस पाहिजे त्यांना. आणि त्यांनी त्यामुळे माझी कुठेतरी बाबा माझ्याकडे त्यांनी पाहिलेलं आहे, म्हणून माझ्याकडे आज कित्येक अर्ज येतात, कित्येक बाबा लोकांच्या अडचणी येतात. म्हणून मी त्या लोकांच्या अडचणीसाठी त्यांच्या घरोघरी जातो, प्रत्येकाच्या दारोदारी जातो, पण मी त्यांची अडचण माझ्याकडून जितकं होईल तेवढं शक्य मी त्यांचं काम करतो. जितक्या त्यांच्या अडचणी असतील त्यांच्या सोडवण्याचा मी प्रयत्न करतो. आणि जिथं जिथं माझी अडचण लागेल तिथं तिथं मी रात्री अहोरात्री अपरात्री मी मोकळा माणूस असल्यामुळे त्यांनाही माहिती आहे बाबा ह्याच्याकडे काही नाही, ही का तर कुटुंबासाठी जितका वेळ देत नाही तेवढा बाहेर वेळ देतो. म्हणून आज ह्यो माणूस बिना लग्नाचा माणूस आहे, आज मोकळा माणूस आहे, ह्यो कुठेही अहोरात्री अपरात्री कुठेही याला बोलवला तरी आपल्या कामासाठी ह्यो हजर राहतो. जरी नाही आला तरी फोन करून कुठल्याही अधिकाऱ्याला कुणालाही सांगा, पण मी सांगतो कुठलाही अधिकारी असू दे, जिल्हा अधिकारी असू दे, प्रांत ऑफिस असू दे, तहसीलदार कार्यालय असू दे, पोलीस स्टेशन असू दे, अनेक गोष्टी असू दे, सब रजिस्टर ऑफिस असू दे, एम एस सी बी असू दे, मी प्रत्येक गोष्टींमध्ये डायरेक्ट मी फोन करतो, डायरेक्ट मी त्यांना माझ्या शेतकऱ्यांच्या अडचणी मांडतो. त्यांनी मला वारंवार मदत, सरकारी अधिकारी जितके आहेत त्यांनी पण मला मदत केलेली खूप चांगल्या पद्धतीने आहे. म्हणून मी त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो की मला पुढेही त्यांनी अजून साथ द्यावी, माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न त्यांनी मार्गी लावावं, एवढीच मी विनंती करतो.
अ, सध्या अ, जत तालुक्यासह दरीबडची मतदारसंघातसुद्धा पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. त्यानंतर अ, रोजगार हमीची कामं सुरू झाली पाहिजे. त्यानंतर अ, अनेक जनावरांना चारा नाही, त्यामुळे काही जनावरं आता कर्नाटकामध्ये चाललेले आहेत. या संदर्भात अ, जर बघितलं तर प्रशासन सध्या सुस्त आहे, कुठलीही मिटिंगा नाहीत किंवा कुठलीही चर्चा नाही. सध्या जत तालुक्यामध्ये पाण्याची टंचाई सुरू आहे, अ, त्यामुळं अनेक जनावरांना पिण्याचं पाणी नाही, चारा नाही, त्यामुळे अनेक लोक जना जनावरं घेऊन कर्नाटकामध्ये जात आहेत. त्यामुळे प्रशासन सुस्त असल्यामुळं कुठलीही मिटिंगा नाहीत, काय नाही, तालुका पातळीवरती टंचाईची आढावा बैठक घेतली जात नाही. त्यामुळे लोकांचा सध्या त्रास होतोय. पंचायत समिती घेतल्यानंतर तिथं अधिकारी नसतात, कर्मचारी नसतात, पदाधिकारी नसल्यामुळं बेबंदशाही कारभार सुरू आहे. याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
हे विषय माझ्याही कानी आलेले आहेत, माझ्याकडे काही लोक पण आलेले आहेत. ह्या विषयीसाठी माझ्या सर्व मार्गदर्शकांनाही मी एवढं सांगेन की माझ्या वरिष्ठ नेत्यांनाही मी हे जी कंप्लेंट केलेली आहे आणि मी वरिष्ठ पातळीवर त्यांची तक्रारसुद्धा करणार आहे. शिव मॅडम असतील आणि कलेक्टर मॅडम असतील किंवा कलेक्टर साहेब असतील त्यांच्याकडे सुद्धा मी ह्यांची तक्रार करणार आहे. जे बी डी ओ साहेब आठवड्यातनं एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन चार चार दिवस गैरहजर हजर राहतात, म्हणून माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या सर्व सामान्य कुटुंबातील सर्व शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावेत. पाण्याचा प्रश्न असेल, माझ्या सर्व शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत, बी डी ओ साहेबांनी लक्ष लक्ष लवकरात लवकर घालावं हेच माझी विनंती राहील. नसेल तर मी शिव मॅडमकडे आणि कलेक्टर साहेबांच्याकडे मी त्यांची लेखी तक्रार करणार आहे. नसेल त्यांनी एवढं जर करून सुद्धा नाही थांबले तर मी मोर्चासुद्धा काढणार आहे.
सध्या अ, तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये पिण्याचं पाणी अगदी नळाद्वारे मिळालं पाहिजे, यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जी पेयजल योजना आहे, या तालुक्यामध्ये ऐंशी गावामध्ये ह्या योजना सुरू झाल्या. त्यातल्या जर दहा टक्के जर योजना सोडल्या तर साठ ते सत्तर टक्के योजना सध्या बंद अवस्थेत आहेत. अनेक कॉन्ट्रॅक्टरांनी पैसे त्यामध्ये अ, ढापलेले आहेत म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे काम अर्धवट अवस्थेत आहे. त्यामुळे लोकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागते. यासाठी तुम्ही एखादा मोर्चावर काढणार आहे काय?
होय, मी आता इथून पुढे सगळे माझ्या सर्व सामान्य शेतकऱ्यांचे जितके हिताचे प्रश्न आहेत मी मोर्चेसुद्धा काढणार आहे आणि आंदोलनसुद्धा करणार आहे. ह्याबाबत माझा कोणताही निर्णय नाही आहे असं नाही आहे. मी माझ्या शेतकऱ्यांच्यासाठी कोणता निर्णय चांगला असेल ती मी निर्णय घ्यायला तयार आहे. माझं कोणतंही दुसरं धोरण नाही आहे. माझ्या सर्व सामान्य शेतकऱ्यांचा आणि दुष्काळी प्रश्न असणाऱ्या तालुक्याचा प्रश्न एकच आहे की पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टींबाबत असेल, माझ्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे, गावांगावांमध्ये पाणी पोचलं पाहिजे, गावात गावात आता पाण्याचे टँकर चालू झाले पाहिजेत. हे पाण्याच्या टँकरबाबत कोणतंही या इथल्या तालुक्याच्या अधिकाऱ्यांचं धोरण नाही आहे. त्याच्यामुळे मी आता शिव मॅडमना आणि कलेक्टर साहेबांना ह्याबाबत मी निवेदनसुद्धा देणार आहे आणि ह्याच्याबाबत मी चर्चासुद्धा करणार आहे. त्याच्यामुळे मी आता नियोजन त्याचं केलेलं आहे. माझं सर्व शिस्तमंडळ मी घेऊन जाणार आहे आणि सोमवारी ह्या गोष्टीवर मी चर्चा करणार आहे कलेक्टर साहेबांच्या बरोबर आणि शिव मॅडम बरोबर.
सध्या दरीबडची मतदारसंघातल्या काय समस्या आहेत?
दरीबडचीच्या मतदारसंघातील अनेक समस्या आहेत. पाण्याचा प्रश्न असेल, अनेक गोष्टी असतील, जनावरांच्या खाण्याचा प्रश्न असेल, चाऱ्याचा प्रश्न असेल, पूर्ण अनेक गोष्टींबाबत म्हणजे असं आहे की तिथं कुणीही त्यांना वाली नाही. सरपंच आहे पण सरपंचाचा कारभार तिथे व्यवस्थित नाही आहे. गावांमध्ये गटारे नाहीत, गावांमध्ये पिऊन ब्लॉक नाहीत, गावांमध्ये अनेक गोष्टींबाबत पाण्याच्या अडचणी असतील, पाणी येतं एकदा येतंय, पाणी येत नाही, म्हणजे गावांमध्ये पाण्याचा पिण्याचा सुद्धा प्रश्न नाही. का तर एकदा एकदा तर तीन तीन चार चार दिवस गावांमध्ये पाणी पण येत नाही साहेब. त्यामुळे गावाची अशी बिकट परिस्थिती आहे की पाण्यासाठी सुद्धा आम्ही लोक कंटाळलो आहोत असं आम्हाला वाटतं कधी कधी की बाबा प्यायलाच आम्हाला इथं काही नाही तर आम्हाला राहून काय फायदा आहे. म्हणून काही लोकांनी असा लढा उभा केला होता की आम्हाला कर्नाटकमध्ये गेल्याशिवाय पर्याय नाही आहे, का तर आमच्या पोटाला नाही तर होटाला काय येणार आहे, अशी आमची भूमिका होती. पण कुठेतरी सरकारने आम्हाला शब्द दिला होता, ह्या शब्दाखाली आम्ही कुठेतरी थांबलो होतो. काही आम्हाला नेत्यांनी सुद्धा शब्द दिला होता, पण ह्याच्यामध्ये कोणतीही अजून कामाच्या बाबत काही दिसत नाही आहे. म्हणून कामाबाबत ह्यांची लापरवाही असं आम्हाला वाटतं. म्हणून लवकरात लवकर जे काही नेते असतील त्यांनी पटापट निर्णय घ्यावेत अशी माझी विनंती राहील.
गेल्या आठ ते दहा वर्षापासून जत तालुक्याच्या पूर्व भागातील पासष्ट गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, शेतीचा पाण्याचा प्रश्न आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी पासष्ट गावामध्ये यायला पाहिजे यासाठी अनेक लोकांनी संघर्ष केलेला आहे, आंदोलन केलेले आहेत, त्यानंतर धरणे आंदोलन केले आहेत. मात्र अजूनही ह्या पूर्व भागामध्ये म्हैसाळ योजनेचं पाणी आलं नाही, त्याविषयी काय सांगता येईल तुम्हाला?
अजूनही काही लोक म्हणले की दोन हजार कोटी माझ्या म्हैसाळ योजनेसाठी मंजूर झाले, मंजूर कागदोपत्री झाले, कामं चालू झाली. मी त्याचं अभिनंदन करतो, काम चालू झालं, पण काम कुठं रगडलंय आणि कशासाठी रगडलंय हे एकदा स्पष्टपणे जे नेते असतील त्या नेत्यांनी मला सांगावं किंवा माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या सर्व शेतकऱ्यांना मला सांगावं, माझ्या तरुणाईंना सांगावं. बाबा बेरोजगारीसाठी आज तरुण माझा भिटकतोय, वारंवार बाबा लोकांच्या दारोदारी जातो, नेत्यांच्या दारोदारी जातो, त्या तरुणांच्यासाठी बाबा ह्यांचं काही नियोजन आहे का, तर ह्यांच्याबद्दल काही त्यांच्या योजना आहेत का, तर अशा कुठल्याही योजना ह्यांच्या दिसत नाही आहेत. म्हणून माझी एवढीच विनंती राहील की बाबा माझ्या तरुणांच्यासाठी तुम्ही काय निर्णय घेणार आहात, माझ्या गोरगरीब शेतकऱ्यांच्यासाठी काय निर्णय घेणार आहात. आणि पाण्याचा प्रश्न माझा गेली दहा वर्षे सुद्धा पाण्याचं गाजर लावूनच राजकारण झालंय, पण आता पण तसं होतंय का, अशी कुठे तर बाबा ही अपेक्षा भाजू लागली आहे. म्हणून माझी एवढीच विनंती राहील की या पाण्याचा प्रश्न दोन हजार कोटी फक्त कागदोपत्री मंजूर झाले आणि कामं चालू झाली, नुसता कामं दिखावण्यासाठी आणि कुठेतरी पाणी सोडलं आणि नारळ फोडण्यासाठी आणि जेसीबी घेऊन तिथं गेल्याबाबत किंवा कुठेतरी पाणी सोडल्याबाबत असं कुठेतरी दिखावा करू नये. माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बांधावर पाणी पोचवावं एवढीच माझी विनंती राहील.
येणाऱ्या चार ते पाच महिन्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका लागणार आहेत. दरीबडची मतदारसंघाची सुद्धा निवडणूक लागणार आहे. तुम्ही एक पैलवान आहात, त्यामुळे तुम्ही आता कुठली कुस्ती खेळणार आहे? नोरा कुस्ती पण आहे किंवा वेगवेगळ्या कुस्तीचे डाव आहेत, त्यामुळे कुठला डाव टाकणार आहे तुम्ही? का घिस्सा डाव टाकणार आहे?
माझ्याकडे हर प्रकारचे हर डाव आहेत आणि मी कुठल्याही डावाला खचणारा पैलवान नाही.
कुठला डाव टाकणार आहे तुम्ही?
नाही, मी तर डाव तर टाकणार आहे. माझ्याकडे धोबी पछाड सुद्धा आहे, आकडी आहे, बांगडी आहे, प्रत्येक डाव आहेत. पैलवानाचे हर हर डाव असतात, पण पैलवान योग्य वेळी योग्य डाव मारतो हे सगळ्या महाराष्ट्राला पण माहिती आहे. कारण पैलवानांचा थेट असतो, कोणाशी असं मतून कुस्ती खेळत नसतो पैलवान, थेट कार्यक्रम असतो आणि टप्प्यात घेऊन आम्ही कार्यक्रम करत नसतो.
थेट कार्यक्रम.
आम्ही कार्यक्रमात आणून कार्यक्रम करणारे पैलवान आहोत. त्याच्यामुळे आम्हाला कुणाचीही भीती नाही आहे, कुणाचाही असं बाबा जाच नाही आहे. आम्ही फुले मनाचे आणि खुल्या मनाचे मोकळे पैलवान आहोत. त्यामुळे आम्ही कुणाला घाबरणारे पण नाही आहे. आम्ही खुल्या मैदानात खुले म्हणजे बिनव्यसनीचं काय म्हणते त्याला, म्हणजे बिगर लगामाचा घोडा. मग आमचं तसं कोणतंही लगाम नाही आहे, काही नाही. बिन लगाम के हम है, हम जहाँ भी जाएंगे लढेंगे और रुकेंगे भी नहीं.
त्यामुळं सध्या तुमच्या विरोधात कोण आहे? पैलवान आहे का कोण वेगळा कार्यकर्ता आहे? काय तुमच्या विरोधात कोण आहे सध्या?
माझ्या विरोधात कुणी असू द्या, मला काही फरक पडणार.
मैदान मारणार तुम्ही, डाव टाकणार,
मैदान मारणार, बाजी जिंकणार, डावी टाकणार, सगळं करणार आणि जिंकणार पण आपणच. त्यामुळे मला कोण मैदानात, होय होय मैदान पण मारणार.
मैदान मारणार तुम्ही,
पण ज्या मैदानामध्ये कुणी असू द्या, पैलवान हे ज्यावेळी कुस्ती खेळायला जातो त्यावेळी पराभूत होणार आहे म्हणून खेळत नसतो, जिंकणार आहे म्हणून खेळतो. म्हणून मी अनेक कुस्त्या खेळलेत, अनेक कुस्त्या जिंकलेत पण. त्यामुळे ही कुस्ती थोडीशी मला काय अवघड जाणार अशी वाटत नाहीये.
लंगोट घालून तुम्ही शेडू ठोकलाय.
होय होय माझा लंगोट मी अगोदरच दोन तीन वर्षापूर्वीच घातलेला लंगोट आहे. त्यामुळे माझे काही टेन्शन नाही आहे. मी का तर फुल तयारी नाही, माझी काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे मी ह्यावेळी मैदानात मी निश्चितपणे, का तर पुढल्या पैलवानांनी काळजी करायची की बाबा आता काय करायचं आहे पुढं. का तर माझ्याकडे पैलवान पण काही कमी नाहीत. का तर एका निवडणुकीसाठी माझ्याकडे काही पैलवान कमी नाहीत की माणसं कमी नाहीत की बाबा हर गावामध्ये माझे पैलवान ऑलरेडी तयारीला लागलेले आहेत. आणि माझ्या पैलवानांना पण माझी एवढीच विनंती आहे, जिथं जिथं तुम्हाला अडचण पडेल तिथं तिथं निम्या रात्री मला फोन करा, मी तुमचा पैलवान भाऊ तुमच्यासाठी कधीही पोचायला तयार आहे.
धन्यवाद. हे होते दरीबडची मतदारसंघातील युवा नेते, एक दुष्काळी पट्ट्यातील एक रांगडा पैलवान दरीबडची जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आता एक वेगळ्या पद्धतीनं आपलं राजकारण करू इच्छितोय. गेल्या दोन ते तीन वर्षापासून या मतदारसंघातील ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत त्या समस्या मांडण्याचा प्रयत्न या पैलवानांनी केलेले आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये ते स्वतः या ठिकाणी आपली उमेदवारी दाखल करणार आहेत. त्यामुळे एकंदरीत दरीबडची मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, गावगाड्यापर्यंत पंचायत समितीच्या असेल किंवा जिल्हा परिषद योजना तळागाळापर्यंत गावगाड्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते लंगोट घालून या ठिकाणी शेड्यू ठोकणार आहेत. Manohar Pawar, T V one Marathi news, Daribadchi.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.